Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
उज्वल भवितव्यासाठी विद्यार्थ्यांनी एन डी ए मध्ये प्रवेश घ्यावा, प्राध्यापक राणे यांचे प्रतिपादन. इयत्ता दहावीपासूनच विद्यार्थ्यांनी आपले भवितव्य भक्कम करण्यासाठी एन डी ए तथा नॅशनल डिफेन्स अकॅडमीत प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पुढील काळात स्पर्धा परीक्षेचा सरावही करावा व इयत्ता दहावी आणि बारावीमधील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेताना शासनाच्या सेवेचा किंवा चांगल्या उद्योजकाचा प्राधान्याने विचार करावा. हे दोन पर्याय सोडून दुसरा पर्याय असा विचार केल्यास वाताहत होण्याचा मोठा धोका असतो. त्यामुळे आपले ध्येय त्या दृष्टीने भक्कमपणे निश्चित केले जावे, असे प्रतिपादन ब्रिज अकॅडमीचे प्रमुख संदीप राणे यांनी केले. ते रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने समाजवादी प्रबोधिनी येथे आयोजित इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्यावेळी प्राध्यापक राणे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. तत्पूर्वी या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते प्रास्ताविकात म्हणाले, आमच्या फाउंडेशनतर्फे प्रत्येक वर्षी इयत्ता दहावी व बारावी परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे, त्यांना प्रेरणा मिळावी आणि त्यांचे भवितव्य उज्ज्वल व्हावे या उदात्त हेतूने हा सामाजिक उपक्रम गेल्या वीस वर्षापासून राबवला जातो. हा उपक्रम या पुढील काळात अव्याहतपणे सुरू राहणार असल्याचे रजपुते यांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, भाऊसो आवळे, कामगार नेते शामराव कुलकर्णी, आर पी आयचे श्रीनिवास कांबळे आदी प्रमुखांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह व शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झाकीर जमादार, गणेश जाधव, रोहित रवी रजपुते, संतोष रेडेकर, भास्कर गेजगे, प्रवीण कांबळे, सनी निंबाळकर, उमेश कांबळे, सुयोग कांबळे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.